राज्यातील सर्व कांदा उत्पादक शेतकऱ्यांसाठी सर्वात मोठे अपडेट. दुपारनंतर सर्व बाजार समितीमधील कांद्याचे बाजारभाव आता जाहीर झाले असून सोलापूर बाजार समितीमध्ये कांद्याला सर्वाधिक दोन हजार दोनशे रुपयांचा दर मिळतो. राज्यात कांद्याच्या सरासरी भावात मोठी घसरण त्या ठिकाणी आता सुरू आहे. राज्यामध्ये कांद्याला सरासरी आठशे पन्नास ते बाराशे रुपयाच्या दरम्यान भाव भेटत असून खरीप कांद्याची लागवड यावर्षी घटलेली आहे. सोलापूर बाजार समितीसोबत पिंपळगाव बसवंत बाजार समिती असेल, चांदवड बाजार समिती असेल, कळवण बाजार समिती असेल, श्रीरामपूर घोडेगाव बाजार समिती असेल, अशा महत्त्वाच्या बाजार समित्यांमध्ये कांद्याला काय दर मिळतोय ते आपण त्या ठिकाणी पाहणार. सोबतच दर जर रोज तुम्हाला तुमच्या मोबाईलवरती पाहायचे असतील तर व्हिडिओला एक लाईक नक्की करा, आपल्या चॅनलला जरूर सबस्क्राईब करा. चला तर पाहूयात कोणत्या बाजार समितीमध्ये कांद्याला काय दर मिळतोय. शेतकरी मित्रांनो, पहिली बाजार समिती या ठिकाणी कोल्हापूर, आवक झाली बघा तीन हजार अडुसष्ट क्विंटल, आवक कमी झालेली आहे. कमीत कमी दर मिळतोय या ठिकाणी चारशे रुपयांनी, सर्वाधिक दर मिळतोय एक हजार आठशे रुपये प्रति क्विंटल. शेतकरी बंधूंनो, पुढील बाजार समिती आहे अकोला, आवक झाली बघा एकशे पंचवीस क्विंटल, आवक फारच कमी आहे. कमीत कमी दर मिळतोय या ठिकाणी सहाशे रुपये आणि सर्वाधिक दर मिळतोय पंधराशे रुपये प्रति क्विंटल. शेतकरी बंधूंनो, हे कांद्याचे किमान आणि कमाल दर आहेत. पुढील बाजार समिती आहे चंद्रपूर, आवक झाली बघा फक्त दोनशे क्विंटल, कमीत कमी दर मिळतो या ठिकाणी पंधराशे रुपये आणि सर्वाधिक दर मिळतोय कांद्याला चंद्रपूर बाजार समितीमध्ये दोन हजार रुपये प्रति क्विंटल. चंद्रपूरमध्ये सुद्धा दर घसरला आहे. पुढील बाजार समिती आहे सातारा, आवक झाली बघा एकशे सव्वीस क्विंटल, कमीत कमी दर मिळतोय कांद्याला एक हजार रुपये प्रति क्विंटल आणि सर्वाधिक दर मिळतोय सातारा बाजार समितीमध्ये दोन हजार रुपये प्रति क्विंटल. पुढील बाजार समिती जर का आपण पाहिली तर ती आहे त्या ठिकाणी ओतूर जुन्नर, विक्रमी आवक होताना या ठिकाणी दिसते पंधरा हजार दोनशे वीस क्विंटल, कमीत कमी दर मिळतोय आठशे रुपये आणि सर्वाधिक दर मिळतोय ओतूर बाजार समितीमध्ये एक कांद्याला एक हजार सातशे रुपये प्रति क्विंटल. पुढील बाजार समिती आहे या ठिकाणी सोलापूर, विक्रमी आवक पाहायला मिळते आपला पंधरा हजार पासष्ट क्विंटल, कमीत कमी दर मिळतोय शंभर रुपये आणि सर्वाधिक दर मिळतोय सोलापूर बाजार समितीमध्ये कांद्याला बावीसशे रुपये प्रति क्विंटल. यानंतरची बाजार समिती आहे त्या ठिकाणी सांगली, आवक झाली बघा तीन हजार चारशे पाच क्विंटल, कमीत कमी दर मिळतोय या ठिकाणी पाचशे रुपयांनी सर्वाधिक दर मिळतोय सांगली बाजार समितीमध्ये कांद्याला एक हजार आठशे रुपये प्रति क्विंटल. पुढील बाजार समिती आहे या ठिकाणी पिंपळगाव बसवंत, आवक झाली बघा अकरा हजार सातशे क्विंटल, कमीत कमी दर मिळतोय चारशे रुपये आणि सर्वाधिक दर मिळतोय पिंपळगाव बसवंत बाजार समितीमध्ये कांद्याला एक हजार सातशे एक्क्याऐंशी रुपये प्रति क्विंटल. यानंतरची महत्त्वाची बाजार समिती आहे त्या ठिकाणी कळवण, विक्रमी आवक होताना या ठिकाणी दिसते एकोणीस हजार पन्नास क्विंटल, कमीत कमी बाजारभाव भेटतो या ठिकाणी चारशे रुपयांनी सर्वाधिक दर मिळतोय कळवण बाजार समितीमध्ये कांद्याला एक हजार आठशे पन्नास रुपये प्रति क्विंटल. पुढील बाजार समिती आहे लासलगाव, आवक झाली बघा सहा हजार तीनशे छत्तीस क्विंटल, कमीत कमी दर मिळतोय पाचशे रुपयांनी सर्वाधिक दर मिळतोय लासलगाव बाजार समितीमध्ये कांद्याला एक हजार सातशे रुपये प्रति क्विंटल.